MAHARASHTRA राज्य सरकारने सुरू केलेल्या कुटुंब सर्वेक्षणात छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा या ठिकाणी नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून एका कुटुंबाची माहिती संकलित करण्यास प्रगणकाला किमान अर्धा ते 1 तास लागत असून दिवसभरात किमान प्रगणक 20 ते 25 कुटुंबाची माहिती संकलित करत असल्याची माहिती प्रगणक कृष्णा जयस्वाल यांनी दिली आहे. घाटनांद्रा या ठिकाणी एकूण 12 प्रगणक हे सर्वेक्षणाचे काम करत आहेत. MAHARASHTRA राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत दिनांक 23 जानेवारी ते 31 जानेवारी पर्यंत गावनिहाय कुटुंब सर्वेक्षण करण्यात येत असून जिल्हा परिषदेचे शिक्षक शालेय कामकाज सांभाळून सकाळ ते संध्याकाळपर्यंत हे सर्वेक्षणाचे काम करत आहेत. प्रत्येक कुटुंबाला जवळपास 250 प्रश्न विचारण्यात येत असल्यामुळे एका कुटुंबाला किमान अर्धा ते 1 तास वेळ लागतोय. सर्वेक्षणाची माहिती भरणे ही ऑनलाईन असल्यामुळे शासनाने दिलेल्या मोबाईल ॲपद्वारे ही माहिती भरण्यात येत असल्यामुळे शिक्षकांच्या डोक्यावरील ताण मोठ्या प्रमाणात कमी झाला असल्याची माहिती प्रगणक ईश्वर तांगडे यांनी दिली आहे. तर सर्वेक्षण करण्यासाठी नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे विजय पानतावणे यांनी सांगितले आहे. यावेळी घाटनांद्रा या ठिकाणी एकूण 12 प्रगणकांमार्फत हे सर्वेक्षण सुरू असून प्रगणक कृष्णा जयस्वाल, विजय पानतावणे, ईश्वर तांगडे, शुभम शिंदे, हरुण तडवी, सागर ठाकरे, किरण बोरसे, बाबासाहेब चव्हाण, शीतल नागरगोजे, आनंद जांभूळकर, रोशन खवसे, पर्यवेक्षक वाल्मिक घुगे आदी प्रगणक परिश्रम घेत आहेत.
या ठिकाणी घाटनांद्रा गावामध्ये आम्ही सर्व प्रगणक MAHARASHTRA राज्य मागासवर्ग आयोग यांच्यातर्फे जो सर्वे चालू आहे, मराठा कुटुंब सर्वेक्षण, त्यासाठी आम्ही सर्व प्रगणक या ठिकाणी आज सर्वे करत आहोत.
बस सर.
सर्वेसाठी आम्हाला उत्तम असा प्रतिसाद गावातून मिळत आहे आणि लोक खरी आणि प्रामाणिक माहिती देत आहेत. धन्यवाद.
मागासवर्गीय आयोगामार्फत राबविण्यात आलेल्या मराठा व खुल्या गटातील कुटुंबाचं सर्वेक्षण दिनांक 23 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत करण्याचे ठरवले आहे. त्याकरता आम्ही घाटनांद्रा गावामध्ये सर्व प्रगणक माहिती जमा करत आहोत आणि आम्हाला गावकऱ्यांचा, सर्व नागरिकांचा उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. ते जी माहिती विचारत आहे ते सर्व खरेपणाने आणि स्पष्टपणे सांगत आहे. धन्यवाद.
वेगवेगळे अनु.
मी करू ना कंटिन्यू.
टार्गेट कंप्लीट करणे. काक्या विडे.
मी घाटनांद्रा या गावामध्ये प्रगणकाचं काम करत आहे. हे काम करत असताना मला एक गोष्ट अतिशय चांगली वाटली, ती म्हणजे अगोदर आपण जे हातानं पेनानं वगैरे लिहायचो ते आता बंद झालेलं असून प्रत्यक्ष ऑनलाईन मोबाईलवर ॲपवर आपण हे काम करतो, त्याच्यामुळे खूप चांगलं वाटत आहे आणि लोकसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहे.
प्रतिनिधी Ram Joshi, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.